कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मंडणगडमध्ये 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी, शिक्षण विभाग, पंचायत समिती मंडणगड आणि शासकीय आश्रमशाळा वेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये विज्ञान प्रदर्शन कार्यक्रम पार पडलेला आहे. विविध शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक देखील ह्या विज्ञान कार्यक्रमाला उपस्थित होते. शाश्वत विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय आहे. सर्व केंद्र प्रमुख, शिक्षण विभाग, पंचायत समिती मंडणगड आणि अध्यक्ष आणि सर्व सदस्य, मुख्याध्यापक संघ, विज्ञान शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना देखील उपस्थित होते. मंडणगड तालुक्यातील सर्व माध्यमिक, प्राथमिक शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी देखील उपस्थित होते. आपले सगळे जीवन हे विज्ञानावरती अवलंबून असून विज्ञानाची भूमिका अतिशय मोलाची आहे आणि या प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागेल आणि त्यांना त्यास अधिक रस निर्माण होईल असं प्रतिपादन करण्यात आलं. विज्ञान प्रदर्शनामध्ये सर्व शाळांमधील विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या प्रयोगांचं आणि प्रकल्पांचं परीक्षण परीक्षकांनी केलेलं आहे. Kokan katta news, Mandangad, Ratnagiri.
ठिकाणी स्टेजवर उपस्थित व्हायचं आहे.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror Now.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं बॅचेस लावून या ठिकाणी स्वागत होते. मित्र हो, आपल्याला सांगायला आवडेल की मंडणगड तालुक्यामध्ये दोन आश्रमशाळा या ठिकाणी आहेत आणि गेल्या अनेक वर्षामध्ये आश्रमशाळांमध्ये विज्ञान प्रदर्शन कधीही संपन्न झालं नव्हतं. ते यावर्षी गलांडे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी
असं सांगू नका, थांबा. तर एकदा इकडे समोर.
वतीनं, या प्रशालेच्या वतीनं आपण या ठिकाणी करतो आहोत. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी करतो आहोत. मंडणगड या ठिकाणी सत्कार करतो आहोत.
Mandangad नगरपंचायतीच्या नगरसेविका आणि या शाळेच्या माजी विद्यार्थिनी सत्कार करतो आहोत. यानंतर दुसरे विभाग प्रमुख आदरणीय संजय शेटके हे,
डोक्यावर बर्फ देऊन
तसेच सन्माननीय इरफानभाई बुरणकर.
माणसं. इरफान भाई.
थोडंसं आपलं मागे पुढे झालं तर अन्यथा आपल्याला उद्घाटनाच्या कार्यक्रमालाच तुम्हाला सर्वांना उपस्थित राहता आलं असतं सर्वांना. तर Mandangad तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. पुढील सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करतोय. पण म्हणून गेले दोन वर्ष यानंतर या ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय श्रीकृष्ण जोशी ठिकाणी ते यशस्वी करतायत. आपल्या शाळेमध्ये जर यशस्वी करायचं असेल.